भाजपने ईडीची भीती दाखवली, ब्लॅकमेलिंग केलं, त्यामुळेच अशोक चव्हाणांना राजीनामा द्यावा लागला असा आरोप काँग्रेस आमदार प्रणिती शिंदेंनी केला. दबाव तंत्र ही भाजपची रणनीती आहे, मात्र अफवांना बळी पडू नका, आम्ही काँग्रेस सोडणार नाही असंही प्रणिती शिंदेंनी स्पष्ट केलं.
प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या. वारंवार रेड्स, वारंवार प्रेशर.
अशोक चव्हाणांपाठोपाठ काँग्रेसचे नांदेड जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांनीही राजीनामा दिलाय. अमरनाथ राजूरकर हे अशोक चव्हाणांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्या राजीनाम्यानं नांदेड जिल्ह्यात काँग्रेससाठी आणखी एक मोठा धक्का बसलाय. काँग्रेसच्या अशोक चव्हाण राजीनाम्यानंतर राणा दाम्पत्य आणि यशोमती ठाकूरांमध्ये जुंपली आहे.
त्या जरी आता संपर्कात नाही आहे, पण अजून पुन्हा संपर्कात आहे.
यशोमती ठाकूरांचा भाजपला आतून पाठिंबा असून लवकरच तिवसा मतदारसंघात चमत्कार बघायला मिळेल असा गौप्यस्फोट रवी राणांनी केला.
तर उद्या तुम्हाला हेही नवल वाटण्याची गरज नाही आहे.
तेव्हा राणा दाम्पत्य वायफळ बडबड करतंय, ते स्वतः दलबदलू असल्याची टीका यशोमती ठाकूरांनी केली.
ते स्वतः दलबदलू आहेत. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या.
अशोक चव्हाण यांचे समर्थक आमदारही काँग्रेस सोडण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. यात माजी मंत्री अमित देशमुख, संग्राम थोपटे, माधवराव जवळगावकर, कुणाल पाटील यांच्या नावांची चर्चा आहे. तर आपण काँग्रेस सोडणार नसल्याचं आमदार विश्वजित कदम आणि संग्राम थोपटेंनी स्पष्ट केलंय. राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं ऑपरेशन लोटस सुरू केलंय. अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेसचे काही बडे नेते भाजपच्या संपर्कात असल्याचं सांगण्यात येत आहे. संपर्कात असलेल्या काँग्रेसच्या काही आमदारांसोबत भाजप नेत्यांची बोलणी सुरू झाल्याचं समजतंय. काँग्रेसमधला मोठा गट फोडण्याची भाजपची खेळी आहे. अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडून चांगला निर्णय घेतला असं सांगत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी अशोक चव्हाणांचं अभिनंदन केलं. चव्हाणांनी आपल्या पक्षात यावं असं आवाहनही त्यांनी केलं. याआधी रामदास आठवलेंनी छगन भुजबळ आणि नारायण राणेंनाही पक्षात येण्याची ऑफर दिली होती.
त्यांनी जर आता काँग्रेस पक्ष सोडलेला आहे. त्यांनी आमच्या महायुतीवर.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आज राहुल गांधींची भेट घेणार आहेत. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा छत्तीसगडमधल्या बलरामपूरमध्ये आहे. तिथे जाऊन पटोले राहुल गांधींना भेटतील. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यासह राज्यातल्या घडामोडींवर या भेटीत चर्चा होणार आहे. तर पटोले उद्या दिल्लीत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनाही भेटणार आहेत. लवकरच भाईंदर ते विरार रोरो सेवा सुरू होणार आहे. यामुळे वसई ते भाईंदर असा दीड तासांचा प्रवास समुद्र मार्गे केवळ दहा मिनिटात करता येईल. रोरो सेवेमुळे नागरिकांना वाहतूक कोंडीतून दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्र सागरी मंडळाच्या अधिकाऱ्यांनी नुकतीच जेट्टीची पाहणी केली. सोळा फेब्रुवारीला या सेवेचं उद्घाटन होतंय. बदलापूर शहर आता लोड शेडिंग मुक्त होणार आहे. बदलापूर शहराला टाटा पॉवरची अतिरिक्त वीज मिळणार आहे. टाटा पॉवरचं शंभर केव्ही क्षमतेचं सबस्टेशन बदलापूर शहरात कात्रप परिसरातील मोहपाडा इथं उभारण्यात येणार आहे. त्यामुळे चारशे मेगावॅट वीज बदलापूरकरांसाठी उपलब्ध होईल.
बदलापूर खरवई रस्त्यावरील एमआयडीसी महावितरण कार्यालयासमोरील चौक सुशोभीकरण काम अखेर सुरू झालंय. हा चौक अर्धवट कामामुळे वाहन चालकांसाठी धोकादायक ठरत होता. झी चोवीस तासने याबाबतची बातमी दाखवली. अखेर पालिका प्रशासनानं चौक सुशोभीकरणाचं काम सुरू केलंय. अकोल्यात आम आदमी पक्षाने रस्त्याच्या दर्जाहीन कामावरून स्वाक्षरी मोहीम राबवत आंदोलन केलं. दर्जाहीन रस्त्यामुळे अनेक खड्डे पडले असून त्याचा वाहतूकदारांना त्रास होतोय. या निकृष्ट रस्ते कामासाठी ठेकेदार, अभियंता तसंच इतर जे कारणीभूत असतील त्यांची चौकशी करण्यासाठी हे आंदोलन झालं.